तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे शर्यत मास्तर या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, हिंदकेसरी पेडगाव दोन हजार चोवीस या मैदानासाठी अजून एक टॉपचा पैरा आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका आणि लाखो दिलो की धडकन असा आपला सप्तहिंदकेसरी बकासूर उद्या हिंदकेसरी पेडगाव या मैदानावर दाखल होणार आहे. मंडळी, मैदानाची तयारी एकदम झकास झालेली आहे आणि पेडगावचं मैदान बोलल्यावर त्यामध्ये पारदर्शकता आलीच, फक्त निसर्गाने तेवढी साथ दिली पाहिजे. आता तुम्ही विचारात पडला असाल की आपला सगळ्यांचा लाडका बकासूर याचा पैरा नक्की कोणासोबत आहे. उद्या प्रत्येक गटागटामध्ये आपल्याला लढत बघायला मिळणार आहे. हिंदकेसरी पेडगाव मैदान हे एक मानाचं मैदान आहे आणि त्या मैदानासाठी एकूण हजार गाड्यांनी नोंद केली. आता वळूया महत्त्वाच्या विषयाकडे. सप्तहिंदकेसरी बकासूर याचा पायरा हा चालू सीझनमध्ये आपल्या पळाच्या जोरावर स्वतःचं आणि आपल्या मालकाचं नावाची दखल संपूर्ण बैलगाडा क्षेत्राला घ्यायला लावली असा हिंदकेसरी लखन. लखन हा उद्या बकासूरसोबत एकत्र पळताना दिसणार आहेत. एकीकडे जाळ आणि एकीकडे धूर असं बोललात तरी चालेल, कारण की बकासूरचा पळ आणि लखनचा पळ आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. बकासूर आणि लखन याला माझ्याकडून हिंदकेसरी पेडगाव या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.